नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर असं मस्त मजेतच राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो पार्सल ओपनिंगचा आहे. तर माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी दोघींसाठी सुद्धा पार्सल आलेले आहेत, ते आज आपण ओपन करणार आहोत. तर पार्सल येऊन दहा ते बारा दिवस झालेले आहेत, पण मी गावाला होते त्यामुळे व्हिडिओ करायला थोडंसं लेट झालेलं आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण पार्सल ओपन करूया. तर हे जे पार्सल आहेत ते मला फ्रीमध्ये भेटलेले आहेत, यासाठी मी एक रुपयाही पेड केलेला नाहीये. तर तुम्हाला सुद्धा असे फ्री गिफ्ट्स पाहिजे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला मी एक कोड देणार आहे, तो कोड वापरून तुम्ही तुमच्या लहान मुलां मुलींसाठी फिफ्टी पर्सेंटमध्ये ऑर्डर करू शकता, म्हणजे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर एक हजार रुपयाचा ड्रेस असेल तर तुम्हाला तो पाचशे रुपयालाच मिळेल, असं फिफ्टी पर्सेंटमध्ये ऑर्डर करू शकता. तर तो कोड काय आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वाव, ड्रेस तर खूप छान दिसत आहेत. तर बघा, ही आहे फ्रॉक, खूप मस्त आहे, शायनिंगचा कपडा आहे. आणि इथं बघा, त्याला कमरेला बेल्ट सुद्धा दिला आहे शायनिंगसाठीच वगैरे. बेल्टला मागून कमी जास्त करण्यासाठी सुद्धा आहे. खूप छान फ्रॉक आहे. तर ही फ्रॉक आहे ती फर्स्ट क्रायची आहे, किती साडेसातशे रुपयाची, म्हणजे सातशे पन्नास रुपयाची फ्रॉक आहे. तुम्हाला सुद्धा अशी सेम फ्रॉक ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आणि मी खाली कॅप्शनमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये माझा कोड देते, तो कोड वापरून तुम्ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळवू शकता. खूप छान ड्रेस आहे आणि हा ड्रेस मी तुम्हाला पुढे वेअर करून पण दाखवणार आहे मुलीसाठी, मुलीला कसा दिसतोय तो. थोडा साईज मोठीच ऑर्डर केलेली आहे मी. ही साईज आहे ती दोन ते तीन वर्षाची साईज आहे, पण खूप छान दिसतोय आणि कपडा खूप छान आहे, एकदम शायनिंगचा कपडा आहे, मस्त. मला तर खूपच आवडला आहे. तुम्हाला आवडलाय का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर छान दिसतोय ना ड्रेस माझ्या मुलीला. ती काही नीट फोटो काढून देत नाही, त्यामुळे मी एक दोनच फोटो काढलेले आहेत. तर बघा कसा छान दिसतोय, मला तर खूपच आवडलाय. तर बघा, हा आहे दुसरा ड्रेस. यावेळी दोन ड्रेस आलेले आहेत, खूप छान आहे बघा. ही पण साईज जी आहे ती दोन ते तीन वर्षाची साईज आहे. ही पण साईज थोडी मोठीच ऑर्डर केलेली आहे मी. ही आहे पॅन्ट, बघा पॅन्ट पण खूप छान आहे. आणि ओढणी आहे, ओढणी पण छान आहे, मोठी आहे. हा ड्रेस पण मला खरंच खूप म्हणजे खूप आवडलेला आहे. हा ड्रेस पण मी तुम्हाला पुढे वेअर करून दाखवणार आहे कसा दिसतोय तो.
तर तुमच्याही घरी लहान मुलं मुली असतील तर तुम्ही सुद्धा फर्स्ट क्राय या ॲपवरून ड्रेस ऑर्डर करू शकता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. तर तुम्हाला ड्रेस ऑर्डर करायचे असतील तर खाली माझं डिस्क्रिप्शन चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी कोड दिलेले आहेत, दोन कोड आहेत, ते दोन कोड वापरून तुम्ही ड्रेस ऑर्डर करू शकता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. फक्त कोड आहे तुम्ही ते एकदाच वापरू शकता, म्हणजे तुम्ही आता एक ड्रेस ऑर्डर करताय, परत दोन तीन दिवसांनी एक ड्रेस ऑर्डर करताय, असं करू नका. एकाच वेळेस ऑर्डर करा, म्हणजे ते कोडमध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळेल. तर दोन कोड आहेत, त्यातील एक जो कोड आहे तो डायपरसाठी सुद्धा आहे, तर त्या तो कोड वापरून तुम्ही डायपरसुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा आता मी हा ड्रेस वेअर करून दाखवते मुलीला, कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा ती झोपेतून उठली आणि तिला लगेच ड्रेस घातलाय, त्यामुळे ती छान कशी फोटो नीट काढून देत नाहीये, पण तरी पण दोन तीन फोटो काढलेत. कसा दिसतोय ड्रेस, छान दिसतोय की नाही मला कमेंट नक्की करा. तर आता हे झाले अद्विकाचे पार्सल, दोन ड्रेस. आता आहे ते दुसरं पार्सल जे आहे ते माझं आहे. तर बघूया आपण पार्सलमध्ये काय आहे. वाव, माझ्या पार्सलमध्ये पण पाच ड्रेस आहेत. तर मी तुम्हाला दाखवते ड्रेस. तर आता हा जो मी वेअर केलेला ड्रेस आहे हा पण याच पार्सलमधला आहे, तो पण मी अगोदरच वेअर केलेला आहे. फ्रॉक आहे मस्त बघा, आणि खालून त्याला अशी झालर आहे मस्त, वरती पण कॉलर वगैरे बघा किती छान आहे, स्लीव्ज पण छान आहे. असे पाच ड्रेस आहेत, पाचही वेगवेगळे आहेत डिझाईनमध्ये. तर बघा हा ही जी फ्रॉक आहे ती मला जास्त लॉंग होत होती, त्यामुळे मी खालून थोडीशी कट केली आहे हाईटला. मी पुढे तुम्हाला वेअर करून पण दाखवणार आहे, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर बघा स्लीव्ज बघा किती छान आहेत. बघा स्लीव्जला पण अशी मस्त अशी झालर दिलेली आहे. हा फ्रंट फ्रंट गळा आहे बघा, बॅक साईडला गोल राऊंडचाच आहे आणि खाली बघा अशी छान छान अशी झालर आहे. आता हा ड्रेस व्हिडिओमध्ये जास्त काही समजून येत नाहीये, मी तुम्हाला वेअर करून दाखवते म्हणजे तुम्हाला फोटोमध्ये लगेच समजून येईल कसा आहे हा ड्रेस. आणि मागे नॉट पण आहे. तर हा आहे दुसरा ड्रेस. याचा जो गळा आहे तो चौकोनीच आहे, पुढच्या साईडनी पण आणि बॅक साईडनी पण, दोन्ही साईडनी गळा चौकोनीच आहे. स्लीव्ज पण असे सिम्पलच आहेत आणि खाली अशी झालर आहे बघा, प्रत्येक ड्रेसला आहे, एकाला नाही फक्त चारांना आहे आणि नॉट्स पण आहेत. तर हे ड्रेस तुम्हाला समजून येत नाहीत नेमकं कसे आहेत, पुढे मी तुम्हाला सर्व ड्रेस आहेत ते वेअर करून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच समजेल कसे आहेत ते. म्हणजे फ्रॉक्स आहेत, या गोल राऊंडच्या फ्रॉक्स आहेत, कटचे ड्रेस नाही येत. बघा याचा जरा असं व्ही नेक सारखा पुढचा गळा जो आहे तो व्ही नेक सारखा आहे. याचे स्लीव्ज खूप छान आहेत बघा, स्लीव्ज खूप छान आहेत. याला पण खालून अशी झालर दिलेली आहे आणि बॅक साईडनी नॉट्स आहेत. तुम्हाला हे सर्व ड्रेस आहेत मी पुढे वेअर करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल कसे आहेत ते, असे काही जास्त समजून येत नाहीत.
याचा पण बघा व्हीनेकचाच गळा आहे, याला खालून झालर वगैरे काही नाही, हा सिंपल असा पूर्ण लॉंग आहे. आणि याला नॉट्स आहेत ते बघा, दोन्ही साईड नॉट्स आहेत, म्हणजे अशा बॅक साईडला नॉट्स नाही येतं, अशा आपण जसं इकडे साईडला बांधतो ना असे नॉट्स आहेत त्याला. इकडून दोन आहेत आणि या साईडनी पण दोन आहेत. तर आता ही सर्व ड्रेस आहे मी तुम्हाला पुढे वेअर करून दाखवते कसे दिसत आहेत सर्व ड्रेस, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे झाले चार ड्रेस आणि हा मी आता वेअर केलेला आहे हा एक पाच, असे पाच ड्रेस आहेत. खूप छान आहेत, प्युअर कॉटनचे आहेत. आता उन्हाळ्यासाठी वापरण्यासाठी एकदम छान आहेत. तुम्हाला पण असे फ्रॉक्स जर घ्यायचे असतील किंवा प्रेग्नन्सीमध्ये यूज करण्यासाठी पण ड्रेस आहेत किंवा साठी वगैरे सुद्धा त्यांच्याकडे खूप छान छान ड्रेस आहेत. तुम्हाला जर असे फ्रॉक्स किंवा ड्रेस पाहिजे असतील तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला त्यांचं I D देते, तुम्ही त्या आय डीला मेसेज करून ड्रेस ऑर्डर करू शकता. तर माझा इंस्टाग्राम I D आहे Ashu dot Wable eight zero eight four, A S H U dot W A B L E eight zero eight four हे माझं इंस्टाग्राम I D आहे. मला इन्स्टाला मेसेज करा, मी तुम्हाला त्यांचं I D देते आणि ते तिथून तुम्ही ड्रेस ऑर्डर करू शकता. आता हे सर्व जे ड्रेस आहेत ते मी स्वतः घेतलेले नाही आहेत माझ्या पैशाने, हे सर्व मला फ्रीमध्ये भेटलेले आहेत प्रमोशन करण्यासाठी म्हणजे कोलॅबोरेशनसाठी. आणि अद्विकाचे जे ड्रेस तुम्हाला दाखवले मी अगोदर फर्स्ट क्रायचे, ते पण मला ड्रेस पूर्ण फ्रीमध्ये भेटलेले आहेत. चला मग मी तुम्हाला ड्रेस वेअर करून दाखवते आणि कसे दिसतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.